नमस्कार मंडळी, आज आपण कोबीची अगदी पटकन होणारी आणि एकदम साधी सोपी रेसिपी, टिफिनसाठी अगदी चटपटीत अशी आणि अगदी चविष्ट अशी भाजी बघतोय. खूप कमी वेळामध्ये होते, तर त्यासाठी जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा मी चण्याची डाळ भिजवून घेतलेली आहे आणि ही चण्याची डाळ आपल्याला एक 10 मिनटं ते 15 मिनटं सुरुवातीला भिजवून घ्यायची आहे. ही भिजवलेली असेल तर अगदी बघा इथे आपल्याला 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली भाजी बनवून तयार होणार आहे. टिफिनसाठी खूप चविष्ट भाजी तयार होते. कुठेही आपण पाणीसुद्धा यूज करणार नाही, वाफेवरती भाजी बघणार आहोत. आणि चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा हा कोबीचा गड्डा घेतलेला आहे आणि हा कोबीचा गड्डा अगदी वरतून तुम्ही स्वच्छ धुवून घेतला तरीही चालेल आणि धुवून घेऊन नंतर वरची जी पानं असतात की नाही ती पानं काढून घ्यायची, म्हणजे 1-2 असे काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला हा कोबी या पद्धतीनं बघा चिरून घ्यायचे. तर आता याच्यातील मी अर्धाच कोबी कट करून घेतलेला आहे. इथे संपूर्ण कोबी आपला चिरून झालेला आहे बघा. आता आपण भाजीची तयारी करूया. तर त्यासाठी बघा आपल्याला कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे पोह्याचे चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यानंतर आता तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी करायची आहे. पहिलं मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडली छान अशी, नंतर जिरं घालायचं. जिरं छान फुललं की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची घालायची आहे बघा. मिरची कढीपत्तासुद्धा छान तडतडले पाहिजेत, छान अशी खमंग फोडणी बसली पाहिजे आपल्या या भाजीसाठी. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायचा आहे एक मीडियम साईजचा कांदा. तर हा कांदा बघा जास्त आपल्याला लालसर करून घ्यायचा नाही किंवा लालसर भाजायचा नाही, अगदी त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंतच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे थोडासा ओलसरपणा त्याच्यामध्ये राहतो, नाही तर मग जास्त भाजला तर त्याच्यातील ओलसरपणा निघून जातो आणि आपली भाजी मग शिजण्यासाठी थोडासा टाईम लागतो किंवा पटकन शिजली जात नाही. तर इथे तुम्ही आता बघू शकता कांदा जास्त पण आपण भाजलेला नाही, या पद्धतीनेच भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बघा पाव चमचा मी हळद घातलेली आहे आणि नंतर त्याच्यामध्ये हा कट करून घेतलेला आपण संपूर्ण कोबी घालून घ्यायचा आहे. अगदी तुम्हाला कसा हवा तसा, आता मी इथे चौकोनी कट केलेला आहे, तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही कट करू शकता. जसं की लांबसुद्धा पातळ पातळ काप करतात त्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे बघा चण्याची डाळ भिजवलेली ती घातलेली आहे, पाणी संपूर्ण त्याच्यातील काढून टाकलेलं आहे आणि नुसती डाळ ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. डाळ छान मिक्स करून घेतली कोबीसोबत आणि त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये एक कट करून घेतलेला मीडियम साईजचा टोमॅटो घातलेला आहे, तो सुद्धा छान या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा कोबीसोबत. आणि नंतर छान असं मीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि आपली ही भाजी एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला या पद्धतीनं बघा झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपण इथे एक 5 ते 7 मिनटं फक्त मीडियम गॅसवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघितलं कुठेही आपण पाण्याचा वापर केलेला नाही तरीसुद्धा आपली भाजी इथे शिजून तयार झालेली आहे. अगदी छान चवीला होते. पण इतकं लक्षात ठेवा की आहे ना ही भाजी जास्त शिजवायची नाही, थोडीशी कच्ची म्हणजे थोडंसं तो कोबीचा जो आहे तो एकदम जास्त गिर शिजवायचा नाही आहे हा कोबी, तर थोडासा कच्चापणा असेल ना खाण्यासाठी सुद्धा अप्रतिम ही भाजी लागते. नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, त्याच्या पुढील बेल बटनसुद्धा प्रेस करा आणि अशा छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा येतील. भाजी आवडली, रेसिपी आवडली असेल भाजीची नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.